हॅलो.
हॅलो. हॅलो फाला तुरटू फारा.
शांत शांत, खाली बस ना, दिसत नाही ना मग.
हॅलो. हॅलो फटाफटार. हॅलो मम्मी गटर हा मामा.
हॅलो, नमस्कार. कोण आलेला आहे लाईव्हला? प्लीज कमेंट करून सांगा. पहिल्यांदा लाईव्ह घेतलेली आहे मी, म्हणजे थोडं ट्राय करून बघा म्हटलं. तर प्लीज कमेंट करून सांगा कोण आलेला आहे. तर तर आम्ही इथे उन्हामध्ये बसलेलो आहे बाहेर. नमस्कार. भर भरपूर जण झालेले आहे बापरे लाईव्हला, म्हणजे सात जण. I don't expected एवढं एवढे जण येतील लाईव्हला. तर कोण कोण आलेले प्लीज कमेंट करून सांगा. तर फर्स्ट टाईम मी लाईव्ह घेते आहे, माहीत नाही आता म्हणजे काय बोलायचं, कसं बोलायचं. तर हाय के के पांडे, हाय, हॅलो.
मस्त मजेत आहे आम्ही. हा इकडे मिस्टी हाय कर सर्वांना. इकडे माझी मुलगी आहे ग्रीशा उर्फ मिस्टी, आम्ही तिला मिस्टी.
हाय. आ
तर वीस जण लाईव्हला आहे, तर प्लीज लाईक करा सर्वांनी, म्हणजे आपली लाईव्ह जे आहे ते अदर लोकांपर्यंत पोचते, बाकीच्या लोकांपर्यंत. हाय अनुप्रिया. हो, माझी फर्स्ट लाईव्ह आहे. <laughs> थोडंसं घाबरल्यासारखं वाटतंय, कारण की पहिल्यांदा मी लाईव्हला आलेली आहे. तर प्लीज लाईक करा सर्वांनी.
मम्मा.
जवळपास एकवीस जण आले होते लाईव्हला आणि आता अकराच झालेले आहेत.
तो क्या तुम सब तैयार हो इस दस लाख का सोना जीतने के लिए? जी हाँ, हम लोग तैयार हैं। तो सबसे पहले तुम्हारा बारी.
कमी होत चालले, तर सर्वांनी लाईक करा प्लीज.
चलो रे रिंकी चिंकी, इसको टेप से पूरा लपेट दो.
हां, मी पण पहिल्यांदाच आलेली आहे. आता माझ्या चॅनलला जवळपास तीन वर्ष झाले आहे, पण पहिल्यांदा हिंमत केली यायची. असं म्हणतात सर्वजण की लाईव्ह घेतल्यामुळे थोडंसं
मम्मा, हे बघ ना, ही आणि
दोन मिनटं बेटा, दोन मिनटं. थोडंसं चॅनल ग्रो होते असं म्हणतात.
अपना हथियार उठा लो. और क्या आप सभी तैयार हो? जी हाँ, हम लोग तैयार हैं.
हां, फायद्याचं आहे.
नहीं है, इसके अंदर इतना
तुम्ही पण घ्या एखाद्या वेळेस, ट्राय करा.
ये देखो, इसमें मोती ही मोती है. ज्यादा बकवास मत करो, जल्दी मोती गिनो. हाँ तो गिनती हूँ.
मी असंच बसली होती उन्हामध्ये, म्हटलं बघूया ट्राय करून कोण येते कोण नाही येत.
तीन सौ तिहत्तर, पूरे तीन सौ तिहत्तर मोतियां हैं. हाँ तो ये ले पकड़ पूरे तीन सौ छिहत्तर डॉलर. अरे वाह, इससे तो मैं अपने दोस्तों को पिज्जा खिलाऊंगी. देखो मेरे पास है एक पाइप, लेकिन आज मैं इसमें मोती से पूरा पाइप जाम कर दूंगी.
बाकी हे बघा, आता इथं ना मोबाईल बघणं चालू आहे.
ये देखो दोस्तों, पूरी पाइप जाम हो गई.
स्कूलमधून आली आणि लगेच मोबाईल घेऊन बसले. अभ्यास करायचा आहे मला आता आणि वीर झोपून गेलं.
मम्मा, हे बघ ना तू एक वेळेला.
हम्म.
हे बघ, एक आंटी ना या या एका चिरानी ना मोतिया जमा.
तू बोलू नको बेटा, शांत बस प्लीज. पिन.
मम्मी, मला बोलायचं आहे तर तू मला न्यूज नको ना.
अ, ताई, मी अ, बुलढाण्याला असते.
कोण मम्मा?
आंटी आहे ते
कोणची?
इथं याच्यावरती. तशी मी खामगावची आहे, पण आम्ही सध्या बुलढाण्याला राहतो. हां, विदर्भ. हो, विदर्भ.
विदर्भ विदर्भ
तर लाईक करा प्लीज सर्वांनी, ज्यांनी ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांनी. आम्ही अकोला. तुम्ही अकोल्याला राहता का? अकोल्याला राहता की अकोला हे? पण आता पुण्यात. अच्छा, म्हणजे तुम्ही अकोल्याच्या आहे आणि पुण्याला राहता सध्या. हां.
मम्मा मम्मा
हो, अकोला जवळूनच आहे माझ्या माझं माहेर पण, म्हणजे तिथंच बाजूला.
मम्मा ते तिथं कोण बोलत नाही आणि
हां. अरे मी बोलताय, ते कमेंट करताय. हां, मी वाचते त्यांचं. अच्छा, माझी मुलगी म्हणते याच्यामध्ये कोणी बोलत नाही आणि तू काय बोलते. <laughs> तुमची मुलं काय करताय अनुप्रिया ताई? प्लीज लाईक करा सर्वांनी, जे कोणी असतील त्यांनी लाईक करा प्लीज. तुम्ही बरेच दिवस व्हिडिओ टाकले नाही अनुप्रिया ताई, तुमचे व्हिडिओज आले नाही बऱ्याच दिवसाचे. मी पण नाही टाकले कारण की थोडंसं मुलांची तब्येत वगैरे बऱ्या नव्हत्या, त्याच्यामुळे त्याच्यामध्येच टाईम गेलेला आहे भरपूर आणि एडिटिंग करायला वेळ मिळत नव्हता. मुलांचा अभ्यास, ला लहान्याला बघायचं आणि त्यांची तब्येती पण, त्याच्यामुळे झालेच नाही टाकणं. तर आता इथून ट्राय करेल डेली एकतर व्हिडिओ आलाच पाहिजे. ओके ताई, घेत जा लाईव्ह, येईल मी वेळ मिळाला की. हो हो, नक्कीच या, तुम्ही पण घ्या. पहिल्यांदा मी ट्राय केली लाईव्ह घ्यायला. हो, दिवाळी गावी गेलो होतो. सो हां, गावी गेल्यामुळे तेच ना, माझं पण तेच झालं. गावी गेलो तर त्याच्यामुळे व्हिडिओज म्हणजे काही लोक कम्फर्टेबल नसतात गावी, तर त्याच्यामुळे व्हिडिओ काही शूट पण केले नाही आणि टाकले पण नाही त्याच्यामुळे.
काय होतं, आपण व्हिडिओ करायचा आणि बाकीचे लोक त्याच्यामध्ये कम्फर्ट नसले ना, त्याच्यामुळे मग आपल्यालाही कसं तरी होत आहे ते. कोण कोण आहे अजून? कोण आहे? दोन जण आहे बहुतेक, एक अनुप्रिया ताई आणि दुसरं कोण आहे काय माहिती. बघते जरा. <laughs> बाय. हा बघा बघा.
मम्मा.
हा बाय ताई, बाय.
मम्मा बोलतो.
प्लीज जाता जाता सर्वांनी लाईक करून जा, म्हणजे आपली लाईव्ह बाकीच्यांपर्यंत पोहोचायला मदत होते.
मम्मा, आरुची आजी आवाज देतात.
हां,
ते कसं आपलं
आपल्याला नाही दिला तो,
हं?
तिकडे असेल. हाय, कोण आलेला आहे? प्लीज कमेंट करा, म्हणजे मला कळेल कोण आहे कोण नाही तर. प्लीज जे जे लाईव्ह ला आलेले आहे त्यांनी कमेंट करा, म्हणजे मला कळेल कोण आलेला आहे कोण नाही तर. आणि कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कसे व्हिडिओ बघायला आवडतील ते पण कमेंट करून सांगा. काही व्हिडिओजमध्ये चेंजेस करायचे असतील तर ते पण कमेंट करून तुम्ही सांगू शकता, मी त्याच्यानुसार काही व्हिडिओज बनवू शकते.
ना ये पबजी है, ना ये क्रिकेट का मैदान। चलो कैश जाओ और कमाओ लाखों का इनाम। तो चलो रे मेरी गली मोहल्ले।
चला.
असंच.
बस करेल. नको करू.
नको. हे बघा, मिष्टीसाठी हे आणलेलं आहे आज.
मम्मीने घालून बघलं होतं ते बंद करून.
हा, मी घालून बघितलं होतं ना.
मम्मा पीठ.
हाय, कोण आलेला आहे? प्लीज कमेंट करा.
कोण आलेलं आहे? प्लीज कमेंट करा.
हा बघा, मिष्टी पण म्हणते कमेंट करा. कमेंट करून सांगा <laughs> काही सजेशन असतील तुमचे तर. आणि लाईक पण करा. तुमचं लाईक माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे.
आणि लाईक पण करा. आणि लाईक पण करा.
हम्म. व्यवस्थित बस ना नीट. कोणी कमेंट नाही करताय, बंद करायची का लाईव्ह? <laughs> माकड माकड कसं आहे हे बघा. काय काय नवीन येत राहते आणि तेच पाहिजे असतं पोरांना. इथे दाबायचं आणि
इथे दाबायचं आणि मग हे शेपूट असते ते वर येत असते आणि दाबलं नसलं की खाली येत असते.
हा वरती येते असं कर. हम्म.
हम्म. <laughs>
आ
अगं चला बाय करायचं का, बंद करायची का लाईव्ह? आता बंद करतो आम्ही, कारण की कोणी कमेंट वगैरे काही करत नाही आहे.
बंद हो.
बंद करू का, बंद करू का?
बंद कर.
दोन जण लाईव्हला आहे पण कोणी कमेंट नाही करत आहे.
मम्मा, तू व्हिडिओ कशाला बनवते?
हम्म?
व्हिडिओ कशाला बनवते तू?
अशीच बनवते. चला बाय बाय. कोणी कमेंट नाही करत आहे तर आता लाईव्ह बंद करतो आम्ही. फर्स्ट ट्राय होता, याच्यानंतर थोडा जास्त वेळ बघू नेक्स्ट टाइम लाईव्ह घ्यायची, कारण की दोनच जण आहेत आणि कोण आहे माहिती नाही, कारण की कमेंट वगैरे काही करतच नाही आहे.
बा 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 बा.
हाय बाय काही तर करा, म्हणजे समजेल आम्हाला कोण आहे तर लाईव्हला.
हम्म.
शांत ग, शांत ग माता.
कुकुडुकू कुकुडुकू कुकुडुकू. मा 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 मा.
ओके बाय ताई, नाईस टाइम. हो बाय बाय बाय. बंद करते मी आता, कारण की कोणी कमेंट वगैरे करत नाही आहे आणि कोणी लाईव्ह म्हणजे दोन जण आहे पण कोण आहे माहिती नाही आता. एक तर तुम्ही असाल आणि अजून एक आहे, तर कोणी कमेंट करत नाही आहे, तर त्याच्यामुळे म्हटलं बायच करावं आता.
कोणी कमेंट करत नाही म्हणून बंद करतो.
बाय ताई बाय. चला भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये नेक्स्ट व्हिडिओसोबत.
बाय.
Bye bye.